भर बाजारपेठेतून व्यापाऱ्याची लाखो रुपयांची बॅग चोरट्यांनी लांबवल्याची घटना धुळ्यातील गल्ली नंबर चार या ठिकाणी घडली ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे व्यापारी रस्त्यावर उतरले असून पोलीस प्रशासन आणि मनपा प्रशासनाच्या कारभाराविरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या यावेळी व्यापारी बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांसह पोलीस अधीक्षकांना निवेदन देत आपल्या समस्या मांडल्यात धुळ्यातील गल्ली नंबर चार मधील दुलिया ट्रेडर्स या तेलाच्या दुकानाचे व्यापारी असणाऱ्या गोकुळ बधा आणि पैशांची बॅग दुचाकीवर ठेवून बंद करत असताना चोरट्यांनी पैशांची बॅग पळवल्याची घटना घडली घडलेल्या घटनेमुळे भर बाजारपेठेत खळबळ उडाली असून व्यापाऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय या भागातील विद्युत पुलावर अनेक महिन्यांपासून वीज नसल्यानं चोरट्यांनी या संधीचा फायदा घेतल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे यामुळे पोलिसांनी तात्काळ या गुन्ह्याचा छडा लावावा अशी मागणी यावेळी व्यापारी बांधवांकडून करण्यात आली आहे धुळे शहरातील धुळ्या ट्रेडर्स हे आस्थापनेचे आमचे ए बी सी डी असोसिएशनचे उपाध्यक्ष गोकुळजी भदान हे काल रात्री आपली दुकान बंद करून घरी जात असताना त्यांच्या दुचाकीवरनं लाखो रुपयांची पिशवी लंपात झालेली आहे अज्ञात चोरट्याने पापणी लावायचा आत ही दुर्घटना घडलेली आहे आणि या चोरीमुळे गल्ली नंबर तीन गल्ली नंबर चार गल्ली नंबर पाच आणि ऊस गल्ली या भागातील सर्व व्यापारी भयभयित झालेले आहे आणि त्यामुळे या चोरीचा ताबडतोब प्रशासनाने पोलीस प्रशासनाने छडा लावावा आणि आमच्या व्यापाराला रिकव्हरी परत मिळावी ही विनंती करता आणि या निवेदनाकरता आज आम्ही धुळे कलेक्टर ऑफिसमध्ये जमलेलो आहोत दुसरी गोष्ट अशी आहे की या दोन्ही तिन्ही गल्ल्यांमध्ये धुळे महानगरपालिकेतर्फे कोणती लाईटची व्यवस्था नाही अंधार असल्यामुळे सुद्धा त्या चोरट्यांचं फावलेलं आहे आता दुपारी दुपारनंतर जी उर्वरित आमची कॅश असते व्यापाऱ्यांची बँका बंद असल्यामुळे या बँकेत भरू शकत नाही आणि त्यामुळे ते घरीच घेऊन जातात आणि या दोघं तिघं बा बा गल्ल्यांमध्ये होलसेल बाजारपेठ मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे करोडोची उलाढाल दररोजही ठेवत असते आणि अनित्यक्रम आहे त्यामुळे चोरट्यांना ते आयतच फावलेलं आहे सहा महिने बारा महिन्याच्या आत अशी एखादी दुर्घटना आमच्या व्यापाऱ्यांच्या ह्याच्यात होते आणि पोलीस प्रशासन किंवा प्रशासन कोणताही छडा लावला जात नाही म्हणून आम्ही हे निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की या गुन्ह्याचा त्वरित त्वरित छडा लावावा आरोपीला पकडण्यात यावं आणि आमच्या व्यापाराची रिकव्हरी परत मिळावी ही विनंती ब्युरो रिपोर्ट लुंबिनी न्यूज धुळे